नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपले शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी ह्या युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण परत सांकेतिक भाषा हा विषय बघणार आहे. यावर काही उदाहरण आपण बघणार आहे. बघा इथे मित्रांनो, अभय बरोबर आभाय, करण बरोबर काला, समर बरोबर सामार, तर फलक बरोबर काय असा आपल्याला प्रश्न विचारला. आपल्याला ऑप्शन काय दिले? फलक एक नंबर, दोन नंबरला फाला, तीन नंबरला फलाका आणि चार नंबरला फाला. तर आपल्याला याच्यामधून शोधायचं आहे फलक बरोबर काय. बघा, अभय, अ भय, अभय बरोबर काय केलं आहे? आ भा य. करण बरोबर काय केलं आहे? क र न बरोबर काय केलं आहे? का रा न. समर, समर बरोबर काय केलंय? स म र बरोबर काय केलंय? सा मा र. ठीक आहे. इथे बघा, इथे एकदा बघा, परत एकदा बघा विद्यार्थी मित्रांनो, अभय, अभय बरोबर काय केलं? आभाय. काय केलं? इथे एक काना दिलाय, इथे एक आणि इथे एक. बरोबर बघा, इथे काना दिला अला आणि भर एक काना दिला, आभाय, बरोबर आहे. करला बघा, क करला पण तसंच केलंय. बघा इकडे बघा, करला क कला एक काना दिलाय, र एक काना दिलाय, का रा न. समरला काय केलंय? स ला एक काना आणि म ला एक काना, स सा मा र. तसंच काय फलक, फलक विचार आपण काय विचारलाय? फलक, फलक विचारला काय? फ ला एक काना येईल, ल ला एक काना येईल आणि क जसा तसा येईल, बरोबर आहे. फा लाक काय ना? फा लाक. मग आपला ऑप्शन नंबर किती येणार आहे? ऑप्शन नंबर चार. समजलं विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे, परत एक आपण उदाहरण बघू. ठीक आहे, त्या पद्धतीने आपण दुसरा एक प्रश्न बघणार आहे. बघा इकडे दोन दोन नंबरचा प्रश्न आहे. ग ल का बरोबर काय म्हणताय? गा ला क. नि ड र बरोबर काय म्हणताय? नि न डी री. खे चर ख चेरे. तर गलोत बरोबर काय असा आपल्याला प्रश्न विचारलाय. बघा त्याचा ऑप्शन काय दिले आपल्याला? एक नंबर आहे गो लो लो, दोन नंबर आहे ग ल लो, तीन नंबर आहे गो लो लो आणि चार नंबर आहे गो लो ले. बघा इकडे बघा, बघा मी कसं सोडून बघा, लक्ष द्या इकडे. काय म्हणताय? ग ल का, ग ल का, ग का बरोबर काय म्हणताय? गा ला क. नंतर काय म्हणताय? नी डर, नी डर, निडरला काय म्हणताय? न डी री. तिसरं काय? खे च र, काय म्हटलंय? ख चे रे. ठीक आहे, बघा काय म्हटलंय, लक्ष द्या इकडे. गलका, गलकाचं काय केलं बघा, ग ल का, शेवटचं अक्षर काय? काना दिलाय. ज्या अक्षरात काना दिलाय तो काना काढून जे उरलेले अक्षर आहे त्याला काना लावले. बघा शेवटचं अक्षर मोकळा केलाय. बघा जे अक्षर उरले आहे कोणता? ग ल, याचा काना काढून काय केलाय? याला लावलाय ग आणि पहिल्या आणि दुसऱ्या अक्षराला, आणि याला मोकळा केलाय. बघा याला काय केलाय? इथे विलांटी दिली आहे. कोणती विलांटी दिली आहे? पहिली, पहिली विलांटी दिली आहे. त्यामुळे उरलेले जे दोन अक्षर आहे, उरलेले दोन अक्षराला पहिली विलांटी लावलेली आहे. बघा पहिली विलांटी लावली आहे आणि जो ज्या अक्षराला विलांटी आहे तो अक्षर काय केला? मोकळा सोडलाय. बघा इकडे बरोबर आहे. तसंच इथे पण केलाय, त्याला मात्रा दिलाय, जो उरलेले दोन अक्षर आहे त्याला काय केला? मात्रा दिलाय, आणि जो ज्या मात्रा दिला इथे त्याला काय केलं? मोकळा सोडलाय. मग आपल्याला काय करावं लागेल? ग लो ल, ग लो दिलाय. गलोचा काय होईल? काय करायचं? याला काय दिलंय? एक काना एक मात्रा दिलाय, एक काना एक मात्रा. काय करायचं? हे दोन हे दोन जर उरलेले आहे अक्षर त्याला काय करावं लागेल? काना आणि मात्रा द्यावं लागेल, आणि ज्याला काना आणि मात्रा दिली त्याला आपल्याला मोकळा सोडावा लागेल. बघा काय होणार? गो एक काना एक मात्रा, ल ला मोकळा सोडला आणि ल ला काय केलं? एक काना एक मात्रा दिला. काय झालं मग? गो ल लो, कुठल्या ऑप्शनमध्ये? गो ल लो, पर्याय नंबर तीन, बरोबर आहे. ठीक आहे, या प्रकारे आपले उदाहरण राहील. आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक लाईक करा विसरू नका. ओके.